हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे डायरीतील शेवटचं गुपित. पुण्यात राहणारा समीर देशमुख, 32 वर्षांचा IT engineer. त्याच्या लग्नाला 3 वर्ष झाली होती. बायको नेहा सुंदर, हुशार आणि खुशाल स्वभावाची होती. त्यांचं आयुष्य वरून खूप परफेक्ट दिसायचं, पण आतून काहीतरी बरोबर नव्हतं. त्या रात्री, 14 जुलै, पावसाची रात्र होती. समीर ऑफिसहून उशिरा परतला. फ्लॅटमध्ये शिरताच लाईट्स ऑफ होत्या. त्याने आवाज दिला, "नेहा!" उत्तर नाही. तो बेडरूममध्ये गेला आणि त्याचं हृदय थांबलं. बेडवर नेहा मृत अवस्थेत होती. गळ्याभोवती लालसर ओरखडे, जमिनीवर फुटलेला ग्लास आणि टेबलावर अर्धं प्यायलेलं वाईनचा ग्लास होता. समीरच्या हातातून बॅग खाली पडली. हे काय झालं? कोणी केलं हे? तो धावत पोलिसांना फोन करणार इतक्यात शेजारी आलेल्या बाईनं बघितलं आणि ओरडली आणि लवकरच पोलीस आले. तपास सुरू झाला. पोलिसांना घटनास्थळी जबरदस्तीचे काहीच चिन्ह सापडले नाहीत. घरात घुसखोरीचं काहीच नव्हतं. इन्स्पेक्टर पाटीलने समीरकडे पाहत विचारलं, "समीर, शेवटचं तुझं भांडण झालं होतं का?" "नाही, आमचं भांडण झालं नाही. आम्ही ठीक होतो," समीर घाबरून उत्तरला. पण नेहाच्या फोनमध्ये काही विचित्र मेसेजेस सापडले. एका अनोळखी नंबरवरून आलेले होते. "I miss you Neha. मी परत येईन तुझ्यासाठी." इन्स्पेक्टरने सरळ सांगितलं, "समीर, हे पाहा, तुझ्या बायकोचं एक अफेअर होतं असं दिसतंय. कदाचित तूच पकडलंस आणि रागात." समीरचा गळा कोरडा पडला. त्याच्यावर आरोप झाले होते. ऑफिसमध्ये अफवा पसरल्या. नातेवाईकांमध्ये चर्चा रंगल्या. समीर मानसिकदृष्ट्या खचला होता. समीरला विश्वास बसत नव्हता की नेहा त्याला फसवू शकते. एके दिवशी तो तिच्या कपाटात सामान आवरत असताना एक लहान काळ्या रंगाची डायरी सापडली. डायरीचं मुखपृष्ठ थोडं झिजलेलं होतं, पण पहिल्या पानावर लिहिलेलं होतं.
ही माझ्या हृदयाची कहाणी आहे. जर मी नसेन तर समीर, तुला सत्य इथे मिळेल." समीरचे हात थरथरले. त्यानं पानं उलटली आणि आतल्या ओळींनी त्याच्या अंगावर काटा आणला. समीरसोबत लग्न झालं, पण माझं खरं प्रेम अजूनही अर्जुनवरच आहे. आम्ही कॉलेजमध्ये भेटलो होतो. मला वाटलं मी भूतकाळ सगळं विसरेन, पण नाही. अर्जुन म्हणाला होता की एक दिवस मी परत येईन. समीरला काही कळायच्या आत आपलं नातं पूर्ण करायचं होतं. मला भीती आहे. अर्जुनचा स्वभाव खूप बदललाय. तो रागात आहे. त्याने सांगितलं, जर तू माझी झाली नाहीस तर कोणाचीच होऊ देणार नाही. समीरच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला नेहाचा भूतकाळ माहीतच नव्हता. समीरने डायरीतील माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी नेहाच्या कॉलेजचे रेकॉर्ड्स तपासले आणि अर्जुन साळुंखे नावाचा मुलगा सापडला. अर्जुन एकेकाळी हुशार विद्यार्थी होता. पण नेहाने समीरशी लग्न केल्यानंतर तो नैराश्यात गेला होता. नोकरी गमावली, आर्थिक अडचणीत सापडला आणि शेवटी मानसिकरित्या अस्थिर झाला. इन्स्पेक्टर पाटीलने अर्जुनला चौकशीसाठी बोलावले. तो सुरुवातीला शांत होता, पण जेव्हा त्याला डायरीतील ओळी दाखवल्या, तेव्हा त्याचा चेहरा पांढरा पडला. मी मारलं नाही तिला," तो ओरडला. "पण हो, त्या रात्री मी तिच्या घरी गेलो होतो. मी तिला समजवायला गेलो होतो, पण ती घाबरली. समीर आला तर?" पोलीस अर्जुनवर लक्ष ठेवून होते. पण त्याचवेळी नेहाचा फॉरेन्सिक रिपोर्ट आला. तिच्या शरीरात एक अत्यंत दुर्मिळ प्रकारचं स्लो पॉयझन सापडलं, जे खूप हळूहळू परिणाम करतं आणि मृत्यू झोपेत घडतो. हे ऐकताच सगळं चित्र बदललं. अर्जुन दोषी नव्हता. मग विष कोणी दिलं? पोलिसांनी नेहाचा बँक अकाउंट तपासला आणि तिथून एक गुप्त ट्रान्झॅक्शन उघड झालं. नेहा दर महिन्याला 25,000 रुपये कुणालातरी पाठवत होती. तपासात समजलं, हे पैसे तिच्या ऑफिसमधल्या रजत मल्होत्रा नावाच्या सहकाऱ्याला जात होते. रजतला अटक केली आणि चौकशीत धक्कादायक सत्य समोर आलं. अर्जुनला दूर करण्यासाठी ती माझ्याकडे आली होती, पण मीच तिच्यावर प्रेम करायला लागलो. पण हळूहळू तिच्या लग्नामुळे मला मत्सर वाटायला लागला.
ती समीरकडे परतली आणि मी ठरवलं, जर ती माझी नाही झाली तर कोणाचीही होऊ देणार नाही. रजतनेच तिच्या वाईनमध्ये पॉइझन मिसळलं होतं. समीर निर्दोष ठरला. त्याने नेहाची डायरी हातात धरून खूप वेळ रडला. त्याला नेहावर राग नव्हता, उलट तिच्या प्रेमासाठी झालेल्या या सगळ्या खेळामुळे त्याचं मन तुटलं होतं. अर्जुन निर्दोष होता, पण त्याची मानसिक अवस्था पाहून त्याला थेरपीसाठी पाठवलं गेलं. रजतला जन्मठेपेची शिक्षा झाली. नेहाची डायरी समीरसाठी एक स्मृती बनली. त्याने शेवटचं पान वाचलं. समीर, जर तुला हे वाचायला लागलं असेल तर कदाचित मी नसेन. पण एक गोष्ट लक्षात ठेव. प्रेम जबरदस्तीने जिंकता येत नाही. मला माफ कर. समीरने डायरी बंद केली. त्याने आकाशाकडे पाहिलं. पाऊस थांबला होता आणि वाऱ्यात एक अनोखी शांतता होती. तो पुढे जगायला तयार होता, कारण सत्याने त्याला मुक्त केलं होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.